मॉर्निंग फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवतोय केळीचा घड. केळ केळ असते, ते केळ फुल काढला आहे तो. आता मी केळीचा घड माझा तयार झाला आहे आणि केळी तयार झाली आहे, मग ती आज मी तोडायला चाललो आहे, दाखवतो आहे. आमच्याकडे कोकणात माकडांचा खूप त्रास आहे, माकड, आणि त्याच्यामुळे हे केळी मी बंद करून ठेवली आहे. मागे आलेलो त्यावेळी मी केळीचं घड बंद केलेलं आहे. आता मी हे खोलतो आहे, पिकलेले आहेत, जवळजवळ जून झाले आहे, हे केळी झालेले आहेत. ओके, हे फळ जून झालेलं आहे बघा. हा काढलेला आहे मी, बघा माझ्या बागेतला सुंदरसा केळीचा घड आहे आलेला आहे. या तुम्हाला मी केळी देतो. हिचा आता मी घड काढलेला आहे. आता हिचा काय तसा उपयोग नाही, मग ही आता आपल्याला तोडावी लागणार आणि ती मी तोडणार आता. याला हे सगळं त्याला लावलेले सपोर्ट आहेत, ते काढून टाकले.
ओम पप्पाचा फोटो घेता.
बस थोडं थोडं करतो, बंद करत राहा. बस बस. चला, दुपार झालेली आहे, जेवणाचा पण टाईम झाला आहे. गॅलरीचं काम चालू होतं, बघूया काय झालं आहे ते. वाव, झालेली दिसते आहे गॅलरी ही. हे पाईप त्याने बसवून गेले कारागीर. मिसेस जेवणाची तयारी करते. आज लेट झालं थोडंसं, कारण ही गॅलरी बनवली त्याच्यामुळे. चला या तुम्ही पण जेवायला.
घराच्या भोवती.
पावसाळा संपलाय, आता नवीन कामं. कसली कामं असतात तर घराच्या भोवती ही साफसफाई करणं. वरती झाड आहे आंब्याचं, कलम आहे, आणि त्याच्यामुळे सगळी घाण खाली पडते आणि ती साफ करायची. आता ही बाजूला झाडं आली आहेत छोटी छोटी, ही साफ करावी लागणार. ही अशी हे कंपाऊंडचं आपल्याला साफसफाई करावी लागणार. ही साफ करतोय, ही साफसफाई करायला या. ही जी आहे ही घाणेरणी, घाणेरडे म्हणतात, घाणेरडं घाणेरणी म्हणतात. ही झाडच घाणेरडं आहे, त्याला कट करून टाकावं लागणार. हे बॉर्डरला आली आहेत, हे दुसऱ्याच्या ह्याच्यातून आले आहेत, पण माझ्यात आली आहेत, ती कट करून टाकता. ही कट करून फेकून द्यावी लागणार. हे असं जमा केलेला धूर आहे, सगळा कचरा आहे, तो आता जाळतो आहे. हे तुम्हाला करावं लागतं घराच्या भोवती काम. हे आता हे काम आता चालू केलं आहे मी छानपैकी. त्याला हा सगळा जमवलेला कचरा बरंचसं घाण काढून झालेली आहे, आता जाळतोय आम्ही. हे इकडे जाळलं, इकडे जाळलं, या घरभोवती संपूर्ण जाळावं लागणार. बरंच मोठं कंपाऊंड आहे. इकडे पण साफसफाई केली गाड झाडाखालची. अजून जर आहेत कामं बाकी, उद्या कामगार येतील तर थोडंफार हे जाळून मोकळे झालेलं आहे.
ही मगाशी हळद दाखवली ना तुम्हाला काढलेली, मग ही अशी धुवून घ्यायची स्वच्छ पाण्याने. अशी घाण असते हळदीमध्ये, कारण ते जमिनीत असतात ना. हे असं काढून घ्यायचं.
बस थकलो आहे, थोडासा आराम करतो, रेस्ट. काम चालू आहे पायपांचं, कारागीर आले आहेत आणि आता थोडी गाडी धुवायची आहे, ती गाडी धुतो. हा माझा एक कारागीर आला आहे बघा, दाखवतो. येस, मस्त. चला, सकाळपासूनचा प्रोग्राम संपला आहे. सकाळी मध्येच मी ब्लॉग थांबवलेला, थोडं बाहेर जायचं असल्यामुळे ते थांबलो होतो. आलो आहे जस्ट फिरून, मीटिंगला गेलेलो, आत्ताच आलो आहे, घरी आलो आहे आणि शेकोटी घ्यायला बसलो आहे आम्ही. छान थंडी आहे, थंडीचं वातावरण आहे खूप सुंदर आणि आम्ही एन्जॉय करतो आहे. या तुम्ही पण. धन्यवाद, thank you.